हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे संत्र्याच्या सालीपासून फेसवॅश करून दाखवते. हे संत्र्याची साल सोनं आहे बरं का आपल्यासाठी. हे तुम्ही असे तुकडे करून वाळवून ठेवा, त्याचं पावडर करून वाळवून ठेवलं तर राहत नाही, त्याच्यामध्ये किडे होते. तर असे तुकडे करून वाळवून ठेवायचं. ते काही दूध टाकणार आहे, हे राईस फ्लावर आहे, तांदळाचं पीठ आहे आणि ह्याच्यामध्ये ना मध आहे माझं. हे गावरानमध्ये पण बाटली पतंजलीची आहे. आता हे का ह्याच्यामध्ये टाकते मिक्सरमध्ये. मी स्वच्छ धुवून घेतले होते बरं का संत्रे. संत्रे स्वच्छ धुवून घेत जावा. आता ह्याच्यामध्ये काही दूध टाकायले. हे पावडर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. ह्याच्यामध्ये 2-4 कडुलिंबाचे पानं सुद्धा मी टाकणार आहे बरं का. कडुलिंबाचे पानं, तुळशीचे पानं टाकले तरी सुद्धा चालते. आता ह्याला मी मिक्सर जारमधून काढते. ह्याच्यामध्ये कडुलिंबाचे पानं टाकणार आहे. माझ्याकडे कडुलिंबाचे बरं का, गोड लिंबाचे नाही. आता हे मिक्सरमधून काढून तुम्हाला दाखवते. आता हे बघा, ह्याप्रमाणे हे मिश्रण तयार झाले. ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता, कडू पत्ता बरं का, कडुलिंबाचा कडू पत्ता, त्याचे 7-8 ते 10 पानं घातले. तर कढीपत्ता नाही, कडू पत्ता, लिंबाचा कडू पत्ता. आता ह्याच्यामध्ये ना मी मध मिक्स केले. हे बघा, एक चमचाभर मध मिक्स केले आणि दुधामध्ये हे पेस्ट तयार केली. आता ह्याला मी मिक्स करते आणि ह्याच्या तांदळाचं पीठ टाकते. हे हातावर, तोंडावर कुठं आपल्याला काळे डाग असतील, तोंड आपलं काळवंडलं असेल तर त्याला फेसवॅश म्हणून वापरू शकता बरं का. गोल्डन फेसवॅश म्हणलं तर हे आपण घरी केलं तर आपले किती पैसे वाचतील ना. 4 दिवसाला एकदा लावायचं आठवड्यातून. आता हे असंच काढायचं आणि फ्रीजमध्ये झाकून ठेवायचं. हे काय संत्रा सोलला होता ना, त्याचा केला मी आता. आता ह्याला चांगलं मिक्स करते आणि फ्रीजमध्ये ठेवते. हे बघा, ह्याच्यापेक्षा थोडं पातळ करू नका, का तर ह्याच्यापेक्षा जास्त पातळ केलं तर ते तोंडावर नीट लागणार नाही, खाली गळायला सुरू होईल. माझे जर हे संत्र्याच्या सालीपासून केलेले फेसवॅश तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे संत्र्याच्या सालीपासून तयार केलेलं फेसवॅश कसं वाटलं. धन्यवाद.